फळफळावळ, भाजीपाला ही अत्यावश्यक आणि जीवनावश्यक गरज आहे. रोजच्या जेवणामध्ये एखादी तरी भाजी हवीच असते. त्यासाठी मंडईत जाऊन ताजी भाजी खरेदी करणं हा एक आनंदाचा क्षण असतो. नागरिकांच्या सोयीसाठी Kolhapur महापालिकेनं शहरात ठिकठिकाणी भाजी मंडई विकसित केल्या आहेत. त्यामध्ये शहराच्या अत्यंत मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या छत्रपती शिवाजी मार्केट भाजी मंडईचा उल्लेख करता येईल. पण ही भाजी मंडई गेली 16 वर्षे ओस पडली आहे. त्याची महापालिकेला ना खेत ना खंत अशी अवस्था आहे.
मंडई भाजीची की समस्यांची? कचरा आणि घाणीचं साम्राज्य, स्वच्छतागृहांची वानवा किंवा दुरावस्था, कुठे छत नाही तर कुठे शिस्त नाही. ग्राहक आणि विक्रेते यांची व्यथा आणि महापालिका प्रशासनाची अनास्था यावर B News ची विशेष वृत्तमालिका मंडई भाजीची की समस्यांची.
Kolhapur शहरातील अनेक भाजी मंडईंची सद्यस्थिती या विषयावर B News नं वृत्तमालिका सुरू केली आहे. आज आपण शहरातील सर्वात मध्यवर्ती भागातील म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौका शेजारील भाजी मंडईची दुर्दशा पाहणार आहोत. सन 1905मध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या काळात ही भाजी मंडई अस्तित्वात होती. काळाच्या ओघात म्हणजे सन 1980 साली महापालिकेकडं या भाजी मंडईचा ताबा आला. महापालिकेनं इथं त्या काळातील भव्य अशी 4 मजली इमारत बांधली. या इमारतीच्या पहिल्या मजल्यावर भाजी मंडईसाठी जागा ठेवली. खरं तर हाच प्रकार हास्यास्पद आहे, कारण पायऱ्या चढून भाजी मंडईत येण्याची कोल्हापूरकरांची मानसिकता नाही. पण तळमजल्यावर किराणा माल, कपडे यासह अन्य दुकानं थाटली आणि पहिल्या मजल्यावर भाजी मंडई निर्माण केली. सुरुवातीला ग्रामीण भागातील काही शेतकरी महिला ताजा भाजीपाला घेऊन या मंडईत यायच्या. दुपारपर्यंत आपल्याकडील भाजी संपवून दिवस मावळण्यापूर्वी परतीचा रस्ता धरायच्या. पण आता मात्र ही भाजी मंडई म्हणजे एक उद्ध्वस्त धर्मशाळेप्रमाणे बनली आहे. संपूर्ण भाजी मंडई ओस पडली असून अस्वच्छतेचं साम्राज्य आहे. सन 2008 पर्यंत या भाजी मंडईचं अस्तित्व होतं, पण गेली 16 वर्ष शिवाजी मार्केटमधील भाजी मंडईकडं ग्राहकांचा ओघ कमी होत गेला. या ठिकाणी जवळपास 100 भाजी विक्रेते आपला व्यवसाय करत होते. त्यांच्याकडून महापालिका रमा फी, दुकानगाळ्यांचं भाडं वसूल करायची, पण या रकमेचा उपयोग कधीही मार्केटमधील सुविधांसाठी झाला नाही.
इथलं स्वच्छतागृह कायम बंदच असायचं. तसंच या भाजी मंडईमधील पार्किंगच्या जागेतच महापालिकेनं जनरेटर बसवलाय. त्याचा त्रास इथल्या दुकानदारांना नेहमीच होतो. या भाजी मंडईच्या जवळच असणाऱ्या चप्पल लाईनमधील गटारीचं सांडपाणी तळमजल्यावरील दुकानांमध्ये झिरपतं, तर जागोजागी लोकांनी थुंकून केलेली घाण, पानाच्या पिचकाऱ्या, दारूच्या रिकाम्या बाटल्या, भटक्या कुत्र्यांचा वावर यामुळं ही संपूर्ण इमारत बकाल बनली आहे.
आणि इथं मार्केटला स्वच्छता जरासुद्धा नाही आणि मार्केटला गिऱ्हाईकाला बी यायची सोय नाही आहे, स्वच्छता नाही आहे. एक 40-45 वर्ष झालं आमचं इथं दुकान आहे आणि मार्केटाला जरासुद्धा स्वच्छता नसल्यामुळं सगळं दुर्व्यवहार चालू आहे आणि इथं सगळे 2 नंबर कामं होतात मार्केटमध्ये. एक नंबर काम म्हटल्यावर काय इथं होतच नाही, जास्त तर 2 नंबरच कामं व्हायला लागल्यात.
महानगरपालिकेचे या इमारतीमध्ये स्वतःचे बरेच ऑफिस आहेत. रोज देखील इथनं ऑफिसर येतात जातात, पण या मार्केटच्या दुर्दशेकडे कोणाचंही लक्ष नाही. आमच्या गाळेधारकांची स्वच्छतेबाबतीत, इलेक्ट्रिक बॉक्सच्या बाबतीत, पाणी गळतीच्या बाबतीत इतक्या तक्रार असंख्य आहेत, पण त्याच्याकडं महानगरपालिकेनं कायम दुर्लक्ष केलेलं आहे. आम्ही कितीही तक्रारी केल्या तर त्याची दाद लागत नाही, हे आमचं दुर्दैव आहे.
गेली 16 वर्षे मार्केट पूर्ण मोकळं आहे. एवढं मोठं मार्केट बांधून भाजीवाले कोणी येत नाही. रस्त्यावरची जेवढी भाजीवाले आहेत त्यांना इथं आणून बसण्याची सोय करावी महानगरपालिकेनं. परत महानगरपालिकेची दुकानगाळीची अवस्था बघितली तर अत्यंत विकनीय झालेली आहे. काही नाही, मार्केटमध्ये एवढी गळती लागलेली आहे. डागडुजी तर नावच नाही.
मार्केटमध्ये सटर बिटर पूर्ण बंद झालेलं आहे आणि रिपेरी काय करत नाही, काय नाही. आणि रस्त्यावर माणसं बसलेले आहेत. पर भाजीवाले कसं आहे, 2 ठार आणि 4 जखमी झाल्यानंतर प्रशासन जागा होणार काय, माझा असा बोलण्याचा उद्देश आहे. तरी मेहरबानी करून मार्केटमध्ये बसून आम्हाला सहकार्य करावं ही आमची विनंती आहे.
गेली 16 वर्ष ही भाजी मंडई बंद असल्यानं आता त्याची पडझड होऊ लागली आहे. भरभक्कम पिलरचे ढपले पडू लागलेत. जिन्याच्या पायऱ्या आपली जागा सोडतायत. रात्री 8 नंतर तर ही इमारत तळीरामांसाठी ओपन बार बनते. अत्यंत मध्यवस्तीतील ही इमारत भटकी कुत्री आणि निराधारांचं आश्रयस्थान बनली आहे. त्यातून इथले दुकानदार नेहमीच गावगुंड आणि फाळकुटदादांच्या दहशतीच्या वातावरणात राहत आहेत. कोट्यवधी रुपये किमतीच्या या इमारतीमधील भाजी मंडई गेली 16 वर्ष बंद असली तरी Kolhapur महापालिकेला मात्र याबद्दल ना खेद ना खंत आहे.